नमस्कार, मी रणजित जोग.
नमस्कार, मी प्रणाली धुमाळ जोग.
तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
दोघांनाही गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रणाली आणि रणजित, स्वागत आहे पहिलं तर तुमचा Star Media मराठीमध्ये. गणेशोत्सव म्हणजे गणपतीचं पहिलंच वर्ष तुमच्या घरी आहे. काय सांगाल की कसं वाटतंय? कारण प्रणालीने लास्ट टाईमसुद्धा अमितकडे आपण इंटरव्ह्यू करताना सांगितलं होतं की मलाही घरी बाप्पा बसवायचा आहे.
हो.
काय फिलिंग आहे आता, काय सांगशील?
खरंच खरं तर ही प्रणालीची इच्छा होती. तुम्ही म्हणाला तसं ती अमितच्या घरी लास्ट टाईम म्हणाली होती, तर तिने तो हट्टच धरला होता की मला घरात गणपती बसवायचाच आहे. मी म्हटलं ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर आपण करूया आणि पहिल्यांदा आमच्या घरी गणेशजींचं आगमन झालेलं आहे.
होय, म्हणजे मला खरं तर खूप इच्छा होती, मी जसं म्हटलं होतं तुम्हाला, पण माझी तीव्र इच्छा आणि घरच्यांची परमिशन, त्यांची इच्छा असं एकत्र मिळून जे काय आज त्याचा हा रिझल्ट की सगळे अगदी उत्साहाने, म्हणजे माझी सासूबाई खास नागपूरहून त्याच्यासाठी आल्यात, माझी स्वतःची आई अलिबागहून आलेली आहे आणि इतकं छान जुळून आले आणि मला खरंच खूप आनंद होतोय.
बरं, कलाकार म्हटलं की टाईम खूप कमी असतो, कारण आपल्याला शूटिंग जास्त करावं लागतं, तिथे वेळ द्यावा लागतं आणि बाप्पा विराजमान होणार तर त्याच्या तयारीसाठी वेगळी म्हणजे वेगळा टाईम काढावा लागतो.
हो.
सो हे खरंच खूप चांगलं डेकोरेशन झालं आहे. कोणी यात जास्त पुढाकार कोणाचा आहे आणि कोणी जास्त तयारी म्हणजे टाईम दिलेला आहे?
खरं तर ह्याचं पूर्ण श्रेय डेफिनेटली प्रणालीला जातं. आणि तुम्ही म्हणाल शूटिंगचं, तर खरंच शूटिंग ॲडजस्ट करून सुट्ट्या टाकून आम्ही हे केलेलं आहे. तिने तर 3-4 दिवसाची आधीपासून 2 महिने आधीच प्रोडक्शन करून सुट्टी मागितली होती की माझ्या घरी गणेशजी येणार आहे तेव्हा मी नाही आहे 4 दिवस.
हो.
हे तर तिचं क्रेडिट आहे आणि हे पूर्ण डेकोरेशन तिने तिच्या बहिणींनी मिळून केलेलं आहे, तेव्हा पूर्ण श्रेय आहे तिला.
हो, कारण का उत्साह आहेच म्हटल्यानंतर जबाबदारी सुद्धा मीच घेतली होती. सो ते डेकोरेशनचं सामान आणणं म्हणजे क्रॉफर्ड मार्केटला जाऊन मी स्पेशली मूर्त लालबागहून मी आणली, कारण का तिकडचे गणपती खूप फेमस असतात. सो मी तिकडे एक दिवस गेले, पाहिलं, मी निवडली आणि मग इकडे येऊन मी पुन्हा एकदा पाहिलं, पण नाही, मला ही जी मूर्त पहिलीच डोळ्यात बसली होती तीच मी घेऊन आले. सो खूप प्रसन्न चेहरा आहे माझ्या गणपतीचा आणि मला खूप बरं वाटतंय.
बरं, रणजित, प्रणालीने काही हट्ट केलं होतं का? कारण यावर्षी आता बाप्पा बसवायचा होता हे कन्फर्म होतंच की कशी मूर्ती पाहिजे किंवा मला असंच हवं आहे, असंच नको आहे, असं काही तुझ्यापर्यंत काय बोलणं झालं होतं का?
नाही, त्या बाबतीत मला असं वाटतं आमचं दोघांचंही म्हणजे बऱ्यापैकी चॉईस म्हणजे डोक्यात क्लिअर होतं की मूर्त एक तर म्हणजे एक्सप्रेशन सॉफ्ट हवे, डोळे रेखीव हवे. जे म्हणजे तुम्हाला म्हणतात ना, जेव्हा तुम्ही मूर्त सिलेक्ट करायला जाता मला वाटतं तेच प्रामुख्याने बघायचं असतं आणि ते तुम्हाला एक खूप म्हणजे क्युरियसली मायन्यूटली बघावं लागतं. आणि ते मला वाटतं तिने आम्हाला दोघांनाही ती मूर्त इतकी छान वाटली, म्हणजे ते सगळं म्हणतात ना तो प्रोसेस, ते लालबागला जाणं, ते सगळं काही वर्थ it होतं शेवटी. म्हणजे बाप्पा इतका देखणा आहे आमचा.
हो, म्हणजे खूप वर्षांची इच्छा अगदी पहिल्याच मूर्तीत माझी म्हणजे छान वाटलं मला, पूर्ण झाली माझी इच्छा.
बरं, गणेशोत्सव आहे आणि फॅमिली तर पूर्णच गणपतीला येतच असते. सो आज आईसुद्धा आहेत, त्यांनाही आपण आता जॉईन करूया आणि त्यांच्याशी गप्पा मारूया.
हो. हो.
नमस्कार पहिलं तर तुम्हाला सुद्धा आणि स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. काय सांगाल की कसं वाटतंय, कारण पहिलंच वर्ष आहे गणपतीचं आणि सुनेने आणि लेकाने खूप सुंदर म्हणजे डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली ना, नागपूरला आमच्याकडे 51 वर्ष गणपती होता, त्याच्यानंतर तो बंद झाला. मुलींनी USमध्ये सुरू केला, पण माझी इच्छा होती की माझ्या सुनेनी हे जर चालू ठेवलं तर मला फार आनंद होईल. आणि आजकाल मुलींना वेळ नाही, वेळ नाही या कारणाखाली त्या करायलाच बघत नाहीत. पण प्रणालीने ह्या सिनेक्षेत्रात असूनही आणि तिला वेळ नसतानाही 1.5 दिवसाचा गणपती बसवायचं ठरवल्यावर मला अत्यंत आनंद झाला. आणि तिने आणि रणजितने मिळून खूप व्यवस्थित प्लॅन केलं सगळं, आणि त्यामुळे मी म्हणजे मला खरंच खुशी आहे खूप आणि I am very happy. <laughs>
बरं, काय सांगाल की यावर्षी जर बाप्पाकडे मागायचं असेल तर काय मागाल तुम्ही?
हेच मागेन की रणजित, प्रणाली आणि त्यांचं कुटुंब पूर्णच, त्यांना सगळ्यांना खूप खूप सुखी ठेव, त्यांना जे हवं आयुष्यात ते मिळू दे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो. बस ही माझी फक्त आता इच्छा आहे, बाकी काही नाही.
नक्कीच
<laughs>
नक्कीच. लास्ट टाइम जेव्हा आम्ही प्रणालीचा इंटरव्ह्यूसुद्धा केला होता, तिने सुद्धा दोघी म्हणजे सासूचा आणि आईचा सुद्धा खूप म्हणजे त्यांनाही आयुष्य लागू दे हेही सांगितलेलं आहे आम्हाला. सो आता तुमच्याकडूनही तिची वाहवा ऐकतोय. सो काय सांगाल की म्हणजे आता गणपती असेल ना तर म्हणजे घरचे सगळे हवे असं वाटत असतं, कोणाला सगळ्यात जास्त मिस करताय?
रणजितचा बाबा आम्ही नॅचरली मिस करतो, संजय जोग जे रामायणातले भरत होते, तर त्यांना मिस करतोय. माझ्या मुलीलाही मी मिस करते.
हो, ती USला आहे.
हो.
ती USला आहे, जावई, नात आणि बस हे कुटुंब आणि माझी आई मुख्य म्हणजे ज्यांच्या कारण काय आहे की मी आईकडे संजय फार लवकर गेल्यामुळे मी नागपूरला आईकडेच होते आणि 51 वर्ष तिथेच गणपती बसत होता आणि शेवटी तिथेच तो आम्ही बंद केला, करायचं ठरवलं, म्हणजे त्यांना स्थापना त्यांची आता पूर्ण करायची.
आई, हो, मोठी आई. <chuckles>
हां,
म्हणजे जे आई म्हणते 51 वर्ष गणपती होता, तो खरं तर आईच्या आईनी, म्हणजे आम्ही तिला मोठी आई म्हणायचो, तिने तो सुरू केला होता आणि नंतर माझा जन्म झाल्यावरती तो कंटिन्यू करायचा. खरं तर त्यांचं ठरलं होतं की आपण हा थांबवूया, पण मग मुलगा झाल्यावरती आजीची इच्छा होती की हा रणजितच्या नावाने कंटिन्यू होईल आणि मी जवळपास 21 वर्ष त्या गणपतीची मी पूजा केली आहे, मी स्थापना करायचो. मग मी मुंबईला आल्यानंतर सुद्धा त्यांनी तो सुरू ठेवला, पण मग कुठेतरी वयोमानाने मीच त्यांना म्हटलं की नका आता मी येऊ शकत नाही दरवर्षी, पण इथे झाल्यामुळे तिला खूप आनंद आहे की आता आम्ही वेगळा परत सुरू केला आहे.
तिला मिस करतोय आम्ही, ॲक्च्युली तिला मिस करतो.
तिला मिस करतोय,
बरं रणजित, आज बाबा असले असते तर किती चांगला वाटलं असतं, कारण आता तुमच्या प्रोग्रेस वगैरे सुरू आहे आणि बाप्पाचं आता आगमनसुद्धा झालेलं आहे. सो काय सांगशील की किती मिस करतोयस तू सुद्धा?
खूप मिस करतोय. ऑब्व्हियसली ते असते ते एक वेगळीच मजा राहिली असती. म्हणजे आजही जसं आता तुम्ही हा प्रश्न विचारला, बघितलं गेलं तर आज बाबांना जाऊन 30 वर्ष झाली आहेत किमान, तरीसुद्धा लोकांच्या मनात त्यांच्या म्हणजे मेमरीज इतक्या फ्रेश आहेत की त्याच्यावरनं तुम्ही विचार करू शकता की आम्ही त्यांना किती, जेव्हा त्यांना लोक एवढं मिस करतात तर घरचे कसे विसरू शकतील.
हां, विसरू नाही शकले.
एक डिफरंट पर्सनॅलिटी होती ती, ते असते तर त्यांना खूप कौतुक वाटलं असतं की माझा मुलगा आणि सून त्याच क्षेत्रात काम करतायत, त्यांच्या एवढा नाही पण निदान त्यांचं थोडंफार जेवढं शक्य होतं आहे आम्ही तेवढं त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतोय. <laughs>
बरं, लॉकडाऊनमध्ये सुद्धा जुने एपिसोडसुद्धा शो केले होते, दाखवले होते.
हो हो,
काय सांगाल, परत टेलिकास्ट होऊन किती भरून आलं होतं ते?
ते खूप इमोशनल मोमेंट होतं आणि खरं तर मी म्हणेन की ते खूप चांगलं झालं, कारण बरीचशी जी पिढी, आताची पिढी होती, त्यांनी ते रामायण पाहिलं नव्हतं, त्यांचा जन्मच झाला नव्हता आणि त्यांना एक मोठ्यांकडून ऐकून असं माहिती होतं की खूप असं व्हायचं लॉकडाऊन, खरं लॉकडाऊन असल्यासारखं त्या काळात संडेला लॉकडाऊन असायचा देशात, अनऑफिशियली 9 ते 10 लॉकडाऊन असायचा. तर असं काय होतं, असे अनेक प्रश्न होते. इवन मला वाटतं प्रणालीनी सुद्धा पाहिलं नव्हतं. मी तिला जेव्हा पहिल्यांदा सांगितलं आणि बघितल्यावर मग ती म्हणे की हो, आम्ही आमच्या आईबाबांकडून ऐकलं की त्या रामायणचं जे वलय होतं ते ना कधी झालं ना कधी होणार, आणि ते लॉकडाऊनमध्ये परत भारताने अनुभवलं आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होते. असे आपण अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिले की लोक ढसाढसा रडत होते. तर ते बघून सगळं असं त्या काळात गेल्यासारखं वाटलं की असं वाटलं परत आपण त्या 86 88च्या काळात गेलो आहे. मी पण खूप लहान होतो, पण ते सगळे दिवस, ते फ्लॅशेस म्हणतात ना, इमोशनल मोमेंट सगळे डोळ्यासमोर परत आले. कारण आमच्या घरी तर स्पेशली जेव्हा असायचं तर लोकांना माहिती होतं की हे भरताचं घर आहे नागपूरचं, तर TV आम्हाला अंगणात ठेवावा लावायचा आणि 200-300 लोक समोर सतरंजा घालून रस्ता पॅक करून बसायचे आणि त्या टीव्हीवर त्यांना कौतुक आहे की आम्ही भरताच्या घरात बसून रामायण बघतोय.
<laughs>
<laughs>
माझ्याही बाबांची म्हणजे गणपतीवर खूप विशेष प्रेम. माझ्या घरी पहिल्यापासून, माझ्या लहानपणापासून गणपतीचं खूप पूजा, आरती आणि हे सगळं खूप व्हायचं. तर माझं विशेष प्रेम आहे गणपतीवर. माहीत नाही, म्हणजे मी एक्सप्लेन नाही करू शकत की गणपती माझ्यासाठी काय आहे. तो मित्र आहे, तो माझा म्हणजे खूप जवळचा आहे तो माझ्या. तर मला नेहमी असं वाटायचं की यार मी दुसऱ्यांच्या घरी गणपती पाहायला जाते तर असं वाटायचं मला ना कधीतरी डोळ्यात पाणी पण यायचं बसून बसून की माझ्या घरी गणपती काय का नाहीये. आणि रणजितचं असं झालं होतं, जेव्हा मी फर्स्ट टाइम सांगितलं की तू कसं करणार आहेस, कारण का शूट आहे, तू रात्री तुझं सकाळी 6:30 वाजताचा कॉल टाईम असतो, तू 12ला परत येते, कसं मॅनेज करणार आहेस, म्हणजे कसं. मी काहीच बोलले नाही, फक्त मनातल्या मनात इतकं म्हटलं की मी हे म्हणजे बोलण्यापेक्षा ना मी करून दाखवेन. आणि मी ते केलं. आणि मला असं वाटतं जसं रणजितच्या बाबांना जसं मिस करतात तसं मी माझ्या बाबांना पण मिस करते, कारण का त्यांनाही खरंच जिथे कुठे असेल त्यांना खूप बरं वाटलं असेल की गुड्डीने केलं की माझ्या पाठीमागे, कारण का त्यांची भक्ती खूप होती गणेशावर आणि मग मीही ती कंटिन्यू करते, सो मलाही खूप आनंद होते, नाही का आई?
काय सांगाल तुम्ही, लेकीच्या घरी पहिलंच वर्ष आहे गणपतीचं?
<laughs>
मी तर खूपच आनंदी आहे, कारण का आता ते गेल्यापासून आमच्या घरात गणपती नाही आहे.
हां.
7 वर्ष झाली. तर तिने आणलं तर आम्ही खूप म्हणजे असे मला एकदम खूप अशी उत्साह झाली.
<laughs> खूप मदत केली मला माझ्या आईने, म्हणजे घरी येऊन खरं तर म्हणजे तिचा खरंच उत्साह इतका होता, म्हणजे मी बघून की अरे म्हणजे मी म्हटलं की नाही सगळं होईल व्यवस्थित, आणि खरंच आई आली आणि तिने अगदी नैवेद्यापासून तिने सांगितलं की सगळं नैवेद्य मी बनवेन.
हो, प्रश्नच नाही. नैवेद्यापासून सगळं. येस, उकडीचे मोदक सुद्धा स्पेशली त्यांनी बनवले
हा, उकडीच्या मोदकांपासून ते
हो, सगळं
त्या.
महानैवेद्यापासून.
हे क्रेडिट त्यांना जातं.
हो, म्हणजे जसं सजावटीचं क्रेडिट तसं पूर्ण मेनूचं क्रेडिट पूर्ण तिच्या आईला.
सो त्याच्यावरनं तुम्ही समजू शकत असेल की तिचा किती उत्साह असेल, म्हणजे ती तिच्या म्हणजे मी माझ्या वडिलांना किती मिस करते.
हां.
आणि हे एक म्हणजे इतकं जुळून आलंय ते की प्रत्येकाच्या फॅमिलीची इन्व्हॉल्वमेंट किती होती. गणपती म्हणजे घरात येणं म्हणजे काय, तर ते मला खरंच खूप आनंद होतोय की मी फायनली हा डिसिजन घेतला आणि तो अगदी फळास लागला.
बरं आई, आज लेकीसाठी आणि जावयासाठी जर बाप्पाकडे काय मागायचं झालं तर काय मागाल?
त्यांचा देवाने त्यांना खूप असा आशीर्वाद द्यायला पाहिजे आणि सुखसमृद्धीचे दिवस त्यांना दाखवायला पाहिजे. <chuckles>
<laughs>
हीच माझी इच्छा आहे देवाकडे.
दोघंही आता कलाक्षेत्रात ॲक्टिव्ह आहेत. सो म्हणजे तुम्ही सुद्धा नागपूरला असता आणि यांचेही वर्क इथेच चालू असतात. सो किती तुम्हाला सुद्धा टाईम देतात ते लोक? फोनवरती असतात किंवा प्रत्येक वेळेला कॉल वगैरे चालू असतात तुमचं?
नाही नाही, पूर्ण टाईम देतात ते. काही मला माझी काही तक्रार नाही, कारण मी स्वतः वकील आहे तर मी पण बिझी असते. पण जेव्हा कधी गरज पडते तेव्हा प्रणाली आणि रणजित दोघंही हजर असतात आणि सतत फोनवर आमचं बोलणं चालतं. आजकाल ते फारच सोपं झालं आहे, व्हिडिओ कॉलवरही सतत असतं.
हो.
तर मी भाग्यवान आहे की माझ्या मुलाला साथ देणारी बायको त्याला मिळाली, हे नक्कीच कौतुकास्पद आहे.
आई गं.
प्रणाली, बाप्पा घरी बसलेले आहेत. सो तुझ्या प्रेक्षकांना तू काय मेसेज देशील दोघंही, आणि शेवट तर गाण्यापासून तुझं व्हायलाच हवं.
<laughs> गाण्यापासून ऑफकोर्स मी म्हणजे लास्ट टाइम पण मी म्हणाले होते की जसं आई म्हणाले की त्या भाग्यवान आहेत, खरं तर मी खूप जास्त भाग्यवान आहेत, कारण का माझ्या आयुष्यात बऱ्याच घडामोडी घडल्यात आणि त्याचं मला फळ कुठेतरी हवं होतं की मी काहीतरी करते तर माझं कौतुक करावं कोणीतरी, कोणीतरी माझी तारीफ करावी, तर ते सगळं मला आईंकडनं मिळालं. म्हणजे मी तर म्हणते की आईंसारखी सासू जर प्रत्येक सुनेला मिळाली ना तर तिचं आयुष्य खूप <laughs> सॉर्ट आहे, म्हणजे ती खूप चांगल्याने आयुष्य जगू शकते. आणि मी खूप नशीबवान आहे की मला आईंसारखी सासू मिळाली. म्हणजे एका आईने मला जन्म दिला, तिने जगात कसं वावरायचं हे तिने मला शिकवलं, आणि ह्या आईने मला जगाशी कसं लढायचं जर प्रॉब्लेम आले तर ते तिने मला शिकवलं. म्हणजे मी एक जस्ट छोटंसं सांगते की मला काही प्रॉब्लेम झाला किंवा मी दुःखी झाले तर मी आई हे झालं ते झालं, आईना ते ऐकण्यात इंटरेस्ट नसतो. पुढे काय करणार आहेस, मग मला असं वाटतं की तू हे केलं पाहिजेस ते केलं पाहिजेस, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करायचे हे त्यांनी मला शिकवलं. रडत बसू नकोस, पुढे काय करणार आहेस ना त्याचा विचार कर. सो मला असं वाटतं की माझ्या आयुष्यात आता दुःख खूप कमी आहेत आणि आता खूप सुटसुटीत आयुष्य आहे माझं रणजित सोबत. <laughs>
फॅन्सला मेसेज काय एवढंच देईन, आजपर्यंत तुम्ही आमच्यावरती जेवढं प्रेम केलं आहे तसंच प्रेम करत राहा, बाप्पावरती विश्वास ठेवा. आणि काय अजून काय म्हणजे तसंच फॅन्सनी खूप काही दिलेलं आहे, तर त्यांना मी thank you शिवाय काहीच नाही म्हणू शकत. धन्यवाद, तुमचं असंच प्रेम माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या बायकोवर, माझ्या आईवर, माझ्या दुसऱ्या आईवर, सगळ्यांवर असू द्या, एवढंच सांगेन.
मला मदत करण्यासाठी माझी मधली बहीण सुद्धा आली आहे, मृणाली. सो मी तिला बोलवते. आई तू बस, मी माहीला बोलवते. <laughs> येस, ही माझी मधली बहीण आहे.
नमस्कार.
खूप मदत झाली आहे, म्हणजे लहानपणापासून ते आत्तापर्यंत ती मला मदतच करते आहे प्रत्येक गोष्टीत. <laughs>
बरं, ताई काय सांगाल की बहिणी बहिणी असल्यावरती थोडं थोडं भांडण होतच असतं. प्रणाली किती सांभाळून घेत असते किंवा कशी म्हणजे तुमचं रिलेशन कसं आहे?
ॲक्चुअली ती खूप अंडरस्टँडिंग नेचरची आहे आणि आमचं फार जमतं <laughs> असंच म्हणेन मी, फार जमतं. आणि आमची गणपतीची तयारी पहिल्यापासून, म्हणजे शॉपिंग काय करायची, गणपती डेकोरेट कसं करायचं, तेव्हापासून जी तयारी चालली होती आणि खूप बरं वाटलं, कारण का तिला लहानपणापासून तिची इच्छा होती गणपती बाप्पा घरामध्ये यायला पाहिजे आणि थोडंसं बिनसल्यासारखं तिला वाटत होतं की अरे 2 वर्ष झाले की गणपती बाप्पा घरामध्ये नाही आहे, आता काय करूया आपण, घरामध्ये घेऊया की नको घेऊया, तुम्ही आम्हाला साथ देणार की नाही, की आई येईल का मदत करायला, तू येणार की मला मला मदत करायला, असं सगळं चालू होतं.
हो. आणि त्यामुळे जमलं, म्हणजे सगळ्यांच्या साथीने जमलं.
आणि हां, जमलं. <laughs> आणि होय.
आईची परमिशन घेतली, आई म्हणाली की हो बिलकुल कर, का नाही, आम्हाला आवडेल.
होय, होय.
मग आईला, आई मला प्लीज थोडीशी मदत करशील का? म्हटलं का नाही करणार, तुझ्याकडे पहिल्यांदा गणपती येतोय. सो इतकं सगळं छान जुळून आलंय ते.
होय, होय.
<laughs>
<laughs>
ओके, नक्कीच. फॅमिली आता गणपती तर बसलेला आहे, फॅमिली जुळून आल्यावरती अजून तो उत्साह खूप जास्त वाढतो. सो गणपती आहे आणि शेवट आपला गणपतीच्या गाण्यानेच होऊन जाऊ दे. सो प्रणाली, तू गातेस
ओके.
चालेल.
खूप सुंदर. बरं, मला आईलाही विचारायला आवडेल की प्रणाली जेव्हा गाते म्हणजे बऱ्यापैकी तुम्हालाही तिचं गाणं आवडतच असेल, सो काय सांगाल की तिचं गाणं तुम्हाला कसं वाटतं पर्सनली आणि काय फरमाईश असते का तिच्याकडून गाऊन घ्यायचं वगैरे?
तसं पाहिलं तर प्रणाली ऑलराऊंडर आहे. She is a dancer also, she is good singer also. त्यानंतर स्वयंपाक अप्रतिम करते हेही मी सांगेन. आणि गाणं तर ती खरोखरच सुंदर म्हणते. आणि माझी अशी इच्छा आहे की तिने हे गाणं कंटिन्यू करावं आणि पुढे मागे हा असे जसे मोठमोठे प्रोग्राम्स तुमचे होतात गाण्याचे याच्यावर टीव्हीवरती, त्या शोमध्ये तिने पार्टिसिपेट करावं, ही माझी रियालिटी शोज जे आहेत, अशी माझी इच्छा आहे.
रियालिटी शो.
बरं
आणि रणजितही खूप चांगला डान्स करतो, त्यांनी पण तो कंटिन्यू करावा असं मला वाटतं, पण तो करत नाही आहे. <laughs>
बरं रणजित, आता आईने सांगितलेलं आहे डान्स खूप सुंदर करतो, डान्स करायला नाही मी तुला सांगणार आहे, पण नक्कीच कर ते,
हो, हां हां. <laughs> पण याचा मी नक्की विचार करेन. ज्यावेळेस सिरियसली आई म्हणाली आहे तर मी असा विचार करतोय की आता थोडं एवढ्यात माझा एक प्रोजेक्ट संपून जर आम्हाला वेळ मिळाला आहे तर त्याच्यात मी विचार करतो डान्स क्लासेस वगैरे जॉईन करून परत सुरू करावं, असा विचार आहे माझा.
नक्कीच प्रेक्षकांना पाहायला सुद्धा आवडेल वेगळं काहीतरी.
Yes yes yes.
So Pranali, गाणं
येस.
आम्ही बसू बाजूला.
हो चालेल.
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वर सिद्धितः बल्लाळस्तु विनायकस्तु महडे चिंतामणी थेऊरे लेण्याद्रो गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओझरे ग्रामे रांजण संस्थितो गणपते कुर्यात् सदा मङ्गलम्. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.